हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर दोन ते तीन दिवस झाले व्हिडिओ आले नाही, तर गावावरनं आल्यापासून आजारीच पडले आणि त्याच्या अगोदर थोडंसं व्हायरल होतंच, परंतु गावावरून जाऊन आल्यावर जास्तच झालं, तर उठायलाच होत नव्हतं आणि एवढी आजारी पडली की अक्षरशः ताप, डोकं आणि थंडी वाजत होती, त्यामुळे व्हिडिओ काही शूट करणं जमलं नाही. पण असो, आता इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येतील. तर आता इथे व्हिडिओची सुरुवात मी सकाळच्या देवपूजेपासून करते. तर देवपूजा केली, नित्यपूजा, स्वामी सेवा केली की खूप फ्रेश वाटतं. कितीही आजारी असलं किंवा मनात नको ते विचार, विचारांचा गोंधळ झाला किंवा मन कुठेतरी डिस्टर्ब झालं की असं मी स्वामींपुढे बसत असते आणि माझ्या मनातील इच्छा म्हणा किंवा माझ्या मनातील जे काही विचारांचा गोंधळ झालेला आहे ते मी सगळं स्वामींशी असं मनातल्या मनात बोलते आणि मग स्वामी मला त्यातून मार्ग दाखवतात, नेहमी पाठीशी राहतात, संरक्षण करतात. तर असं आहे. आणि खरंच जेव्हापासून मी स्वामी सेवा करते तेव्हापासून माझं आयुष्यात बदलून गेलेलं आहे आणि खरंच मला खूप छान वाटतंय. स्वामींनी मला कधीही काही कमी पडू दिलेलं नाही आहे. आणि आजच्या व्हिडिओत तर मी तुम्हाला सांगेल की बघा, आपण नेहमी काही ना काही करत राहावं, कशात ना कशात व्यस्त राहावं, हे आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर आता इथे मी देवपूजा करून घेतली आणि त्याचबरोबर आता इथे सकाळी सरांचा टिफिन वगैरे बनवून सर कॉलेजला गेलेले आहेत. त्यानंतर त्याच्या अगोदर मी व्यायाम वगैरे करत असते, परंतु आता दोन ते तीन दिवस झाले व्यायाम काही केला नाही, कारण तब्येत खूपच विकनेस आला होता आणि तब्येत बिघडलेली, त्यामुळे काही व्यायाम केला नाही. तर थोडंफार मेडिटेशन करावं म्हटलं तरी पण होत नव्हतं बसायला पण असो. आणि एकटीच असल्यामुळे कसं, तसेच मुलांना भाजी पोळी बनवून दिले आणि सरांचा टिफिन आणि बाकी सगळी कामं मी तशीच ठेवली. आजारी पडल्यावर काय करणार, शेवटी करायला कोणी नसलं किंवा तर सरांना पण त्यांची कामं, मुलांना पण स्कूल वगैरे होतं, पण थोडंफार मुलं वगैरे करायचे मदत वगैरे, पण मग मी बाकी कामं सगळी तशीच ठेवली आणि बरं वाटलं की मग मी पुन्हा मग करणार असं असं करत असते. आणि आता इथे मुलांची बस आलेली आहे, तर मी खिडकीतनंच त्यांना बाय करते आणि ते स्कूलला गेल्यानंतर मग मी पुन्हा स्वतःला कामामध्ये व्यस्त करून घेते. तर असं हे माझं दिवसभराचं रुटीन आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपण जर कामात व्यस्त असलो ना तर डोक्यात नको ते विचार येत नाही. कधी कधी आपलं मन खूप डिस्टर्ब होतं, डोक्यात नको ते निगेटिव्ह विचार येतात आणि जसं आपलं मेंदू किंवा आपण जसा विचार करू तसंच आपल्याला घडल्यासारखं वाटतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहायचा विचार करायचा. आणि कसं असतं की आपण मनाने साफ राहायचं. समोरच्याने आपल्याला म्हणजे कितीही बघा, काही काही वेळेला काय होतं, आपण खूप निस्वार्थी भावनेने किंवा आपण अगदी मोकळ्या मनाने, निर्मळ मनाने आपण समोरच्याशी म्हणजे वागत असतो किंवा रिॲक्ट करत असतो, परंतु समोरच्याच्या मनात काय चाललं हे आपल्याला कळत नाही. त्यामुळं ह्या गोष्टी आपण स्वामींवरच सोपवून द्यायच्या. जे काय आहे ते स्वामी बघून घेतील. जसं कर्म तसं फळ मिळतच असतं. आणि नेहमी बघा, स्वामी हे म्हणजे जेव्हा मन मोकळं असतं, निस्वार्थी भावनेने माणूस जेव्हा वागतो, तेव्हा सत्याच्या मार्गाने जेव्हा माणूस चालतो ना, त्याच्याच मागे पाठीशी स्वामी असतात आणि स्वामी नेहमी संरक्षण करतात. तर जे होते ते चांगल्यासाठी होतं असं म्हणून पुढे चालायचं. आणि तुम्हाला मी सांगते की आपण बघा गृहिणी जरी असलो तरी कधी स्वतःला कमी समजायचं नाही. आपण म्हणजे कुठेतरी अशी परिस्थिती असते की आपण आपल्याला ते गृहिणी नाव पडलेलं असतं आणि आपल्याला ती परिस्थिती निर्माण झालेली असते, त्यामुळे आपल्याला घरातच राहणं भाग पडलेलं असतं. तर मला असं वाटतं की आपण गृहिणींनी नेहमी कशात ना कशात व्यस्त राहून आपण काही ना काही वेगवेगळं शिकत राहावं किंवा आपली फॅमिली, आपली मुलं किंवा आपल्या कामावर आपण फोकस करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बघताय की आता बघा, म्हणजे आपण जेव्हा खूप कुठेतरी डिस्टर्ब होत असतो किंवा आपले हार्मोन्ससारखे चेंजेस होत असतात, इनबॅलन्स होतात, त्यावेळेला आपल्याला आजार जडतात आणि मग पिरियड्स वगैरे रेग्युलर येत नाही आणि त्यामुळे मग आपल्या चेहऱ्यावरचं हसू पण आपण आपण गमावून बसतो. त्यामुळे नेहमी बघा, आपण निर्मळ मनाने आणि निस्वार्थी भावनेने जे काही कराल तुम्ही ते निस्वार्थी भावनेनेच करत राहा. समोरच्याने कितीही आपल्याशी कसंही वागू द्या, शेवटी स्वामी ते बघतातच आहेत. आणि कसं होतं की आपण म्हणजे काही गोष्टी आहेत ना, आपण नाकारायला नाकारल्या ना किंवा जिथे आपण स्पष्ट वक्त राहिलो ना, नाही म्हणायला शिका. आपण काय करतो, प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो ना, तिथेच आपली मोठी चुकी होते. ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही किंवा ज्या गोष्टी आपल्याला मान्य नाही तिथे तुम्ही स्पष्ट नाकारायला शिका. तर मला पण असे अनुभव आले, त्यामुळे मी आता म्हणजे खूप असं म्हणजे जपून की काय होतं, एकदा माणसाचा विश्वासघात झाला किंवा एकदा माणसाचं मन तुटलं ना की परत ते जोडणं कठीण असतं. त्यामुळे आपण आहे ना आपलं कर्म चांगलं ठेवत जायचं आणि आपण निस्वार्थी भावनेने राहायचं. स्वामी आपल्याला काही कमी पडू देत नाहीत आणि नेहमी आपल्या पाठीशी राहतात बघा. फक्त आपलं आपण जे काही करू ना ते आपलं म्हणजे कधीच त्याच्यात आपला स्वार्थ नसला पाहिजे. आपण निस्वार्थी भावनेने केलं पाहिजे कुठलंही कार्य. तर आता असो, तर इथे मी आता अळूवडी करायला घेतलेली आहे आणि गावावरनं पानं आणलेली होती, तर चिंच गूळ घालून अळूवडी बनवत आहे. आणि दोन ते तीन दिवस झाले तोंडाला पण चव नाही आहे, खायला इच्छा होत नाही आहे. पण बहिणीने मला ताईने अळूची पानं दिली होती शेतातली छान, तर मग ती स्वच्छ धुतली, त्याच्या शिरा वगैरे मी लाटण्याने थोड्या दबून घेतल्या आणि चिंचगुळाचा कोळ करून मी त्याच्यामध्ये पीठ भिजवलं, थोडं तांदळाचं पीठ टाकलं आणि चणा पीठ, लाल तिखट आणि मीठ, हळद टाकली, तीळ टाकलेले आहेत गावठी. पीठ मिक्स करून ते असं मी पानं अल्टरनेट ठेवून मी वडी तयार करून घेतलेली आहे. तर अगदी झटपट होते. पाणी उकळायला ठेवायचं, दोन रोल झाले, चाळणीला तेल लावलं आणि त्यामध्ये वाफवायला ठेवलं. तर उठत बसतच काम करते, अजून तर काही एवढं बरं वाटत नाही आहे, पण तरी आता बघा इथे मी दुपारच्या वेळातच म्हणजे वडी वगैरे करून घेतलेली होती. आणि हे जे कोंब होते तर हे खूप धूळ वगैरे बसली होती, काळसर झाले होते. तर विचार केला की हे स्वच्छ करावेत, कारण नेहमी आपल्या डोळ्यांना बघा ब चांगलं बघायची सवय झालेली असते किंवा आपल्याला स्वच्छ ठेवायची, टापटीप ठेवायची जर सवय झालेली असेल तर आपल्याला अस्तव्यस्त पडलेलं किंवा काही खराब झालेलं आपल्याला बिलकुलच सहन होत नाही. त्यामुळे मग आपण त्या गोष्टी वेळेवर करतच असतो. तर आता हे समोर दिसलं म्हणून मी लगेच कोंब क्लीन करून घेतले घेतले त्यानंतर मग गावावरून आल्यानंतर दोन दिवस कपडे धुतले, जास्तीचे कपडे होते आणि वातावरणमध्येच पाऊस वगैरे येत होता, थंड हवा, त्याचबरोबर ऊन क पडायचं मध्येच आणि सगळी कपडे थंड होती. त्यामुळे मग मी अशी चेअरवर आणि मशीनवर काही ठेवली होती, त्यामुळे ती आता व्यवस्थित अशी सुकलेली आहेत. तर म्हटलं घड्या करून ठेवाव्यात. तर मग असं उठत बसत सारखे मग काही ना काही चालूच आहे. म्हणजे कामात व्यस्त असलं की असं वाटत पण नाही की आपण आजारी आहे आहोत किंवा डोक्यात नको ते विचार येत नाहीत आणि आपलं माइंड फ्रेश होतं. आणि माइंड सेट करायचा हा एकमेव पर्याय म्हणजे सतत कामात व्यस्त राहणे. याने काय होतं की बघा आपल्याला म्हणजे चांगली सवय तर लागतेच, परंतु आपलं माइंड नेहमी आपलं फ्रेश राहतं. आणि कधी कधी बघा खूपच डिस्टर्ब झाल्यासारखं वाटत असेल तर स्वामींचे मंत्र किंवा मग आवडते सॉन्ग वगैरे मी टी व्हीला लावते आणि मस्त मग गाणी वगैरे ऐकत असं काम करत असते. मग त्या जोशमध्ये व्यवस्थित कामं पण उरकतात आणि आपल्याला फ्रेश वाटतं आणि घरामध्येच आपण प्रसन्न आनंदी वातावरण ठेवायचं. म्हणजे कितीही बघा आता प्रत्येक वेळेला सगळे दिवस सारखे नसतात. कधी आपल्याला बघा नैराश्य येतं, कधी उदास वाटतं किंवा कधी खूप बोर वातावरण असतं. त्यामुळे मग घरामध्ये आपणच आपलं वातावरण स्वच्छ, अगदी फ्रेश वाटेल आपल्याला सगळ्यांना असं ठेवायचं. मग मी सकाळचं देवपूजा वगैरे, धूप दिवा वगैरे लावला ना की खूप छान वाटतं, घरामध्ये फ्रेश वातावरण वाटतं. कापूर जाळत असते. कधी कधी बघा कापूर दाणीमध्ये कापूर आणि त्याच्याबरोबर तमालपत्र पण तुम्ही जाळत चला, म्हणजे त्याच्या जी निगेटिव्ह शक्ती घरात वगैरे असते ती बाहेर जाते आणि घर फ्रेश होतं. तर असं आहे. आणि आता हे कामांचं मी बघा नियोजन केलेलं आहे. तर जे रुटीन आहे ते रोजचं आहेच आहे, परंतु आपण जर माझ्यासारखी एकटी लेडीज असेल आणि घरात आजारी असेल, आजारी पडली असेल तर आपल्याला सगळं करायचं असतं, परंतु मग सगळंच घरातलं, मुलांचं वगैरे म्हणजे खाणं पिणं वगैरे कामं सगळं तसंच राहतं. आणि मग मी अशा वेळेला काय करते, फक्त जे मेन आहे टिफिन वगैरे, भाजी पोळी वगैरे त्यांना बनवून देते आणि नंतर मग निवांत असं जसं होईल तसं करते. मग मी निवांत आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे केली, त्याचबरोबर मग घरातलं असं दुपारच्या वेळामध्ये मग आता त्यांचा वॉलड्रॉप मी क्लीन करायला काढला आहे. खूप कपडे साठलेले अस्तव्यस्त, जुने कपडे वगैरे साठलेली होती. मग ती जुनी कपडे कलर वगैरे गेलेले असे सगळे साईडला काढलेत आणि रेग्युलरचे त्यांचे टी शर्ट वगैरे घड्या करून ठेवले. व्हाईट जे कुर्तीज होते ते स्वच्छ धुवून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे असे ठेवले की धूळ वगैरे बसत नाही आणि प्रेस वगैरे करून ठेवले तर अचानक काही सणसुदी असू द्या किंवा बाहेर जायचं असेल तर मग पटकन घालता येतात. त्यामुळं मग ह्या असं दिवसभरामध्ये काही ना काही चालूच असतं. आणि जुन्या कपड्यांचं मी काय करते, तर मग जुनी कपडे आहेत ना, तर आता मी माझं पण वॉलड्रॉपमधले सगळी जुनी कपडे म्हणजे काढणार आहेत. आणि तसे म्हणजे चांगलेच असतात घालण्यासारखे, पण काय होतं की घालून घालून कंटाळा पण येतो आणि एवढे सगळे असतात ना, तर मग ती असं म्हणजे आपल्याला कंटाळाच येतो परत परत घालायचं सारखं सारखं. आणि ख घरात असल्यामुळे खराब पण होत नाही. आता पहिले कसं गावाला वगैरे उन्हामध्ये वगैरे कपडे फिके पडायचे, शेतात काम करायचं असलं की मग कपडे कसे खराब होतात. परंतु आता इथे घरातल्या घरात फ्लॅटमध्ये म्हटल्यावर कपडे जास्त खराब होत नाहीत आणि माझे पण खूप चांगले नवीन नवीन ड्रेस आहेत. तर मग मी ते असे गावाकडे आहेत एक मावशी, मग त्यांच्याकडे असे शेतामध्ये वगैरे ते लोकं, गरीब लोकं असं घालतात. पण कधी कधी असं वाटतं की जुनं पण द्यायला इच्छा होत नाही. असं वाटतं की म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी, गरीब लोकांसाठी काहीतरी करावं. परंतु कसं होतं, आपणच मिडल क्लास फॅमिलीमध्ये आणि आपली पण परिस्थिती काही एवढी नाही आहे, बेताचीच असल्यामुळे पण गरजेपेक्षा जास्त जर असं आपल्याकडे आलं किंवा आपल्याकडे जर जास्त काही असेल तर ते असं म्हणजे गरिबांसाठी काहीतरी करावं किंवा त्यांनाही असं काहीतरी म्हणजे द्यावं असं खूप मनापासून वाटतं. पण जेव्हा कधी माझी परिस्थिती बदलेल किंवा माझ्याकडे अपेक्षेपेक्षा जास्त आला तर मी नक्कीच गरिबांसाठी करायचा प्रयत्न करेल, अशी माझी खूप इच्छा आहे. आणि आता ही जी जुने कपडे वगैरे आहे मुलांचे ना, खूप चांगले चांगले ड्रेस आहे, टी शर्ट वगैरे, जीन्स. आता जीन्स पण ते त्यांना फक्त शॉर्ट झालेले आहेत, परंतु त्यांना उभ्या खट आहेत अशा आणि अगदी न नव्यासारख्या दिसतात. मग त्या जीन्स अशा मी म्हणजे गावाकडे त्या मावशींकडे पाठवून देते. म्हणजे ते शेतावर जे मुलं वगैरे असतात ना, ऊस तोडणारे वगैरे, शेतात काम करणारे गरीब लोकं, मग ते लोकं आवडीने घालतात. मग त्यांच्याकडे असं मी पाठवून देत असते. जवळपास एक गोण भरून काढलेले आहेत मी कपडे. सरांचे सुद्धा शर्ट वगैरे कॉलरला थोडंसं व्हाईट वगैरे झालेलं, फाटकी वगैरे नाही आहेत, परंतु फक्त थोडेसे मुलांचे शॉर्ट वगैरे झालेले आहेत. आणि माझे पण चांगले ड्रेस आहेत, परंतु घालून कंटाळा आलेला आहे. त्यामुळे मग वापरून वापरून पण किती दिवस वापरणार असं होतं ना. मग ते पण मी आता देणार आहे गोणीत भरून. तर आता इथे सगळं मुलांची रूम मी वॉलड्रॉप आवरला आज आणि त्यानंतर हे बेडशीट वगैरे सगळं स्वच्छ झटकलं. त्यानंतर व्यवस्थित पिलोज वगैरे ठेवून त्यांचं टेबल, स्टडी टेबल वगैरे पुसून घेतला सॅनिटाईजने. कारण काय होतं की धूळ वगैरे येते आणि आता मुलंही पण मागच्या आठवड्यामध्ये आजारी पडली होती. व्हायरलच खूप आहे, वातावरण चेंज होतं आहे, त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या, गरम पाणी वगैरे घेत चला, वाफ घ्या. मी पण वाफ घेते आहे आणि वाफ घेऊनच माझी सर्दी वगैरे कवर झाली आहे, परंतु डोकं थोडंसं दुखतंच आहे अजून. परंतु कामात व्यस्त असलं ना की मग दिवस पण पटकन जातो आणि मुलं एकदा स्कूलला गेली की मग घरामध्ये करमत पण नाही असं होतं. मग पण कामात व्यस्त असलं की छान वाटतं. आता इथे बघा सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळ झालेली आहे. तर इथे पाच वाजलेले आहेत, पाच सव्वा पाच झालेले आहेत. तर मी साईडला कुकर लावला आणि वड्या दुपारीच करून घेतलेल्या आहेत. तर मग डाळ भात वगैरे लावलेला आहे, चहा ठेवला आहे, दूध गरम करायला ठेवलेला आहे एकीकडे. थंडी वाजते बारीक म्हणून श्रग घातलेला आहे. मध्येच थंडी वाजते, मध्येच गरम होतंय आणि असं म्हणजे स्वतःचाच मूड आपण स्वतःच फ्रेश करायचा, तर असंच चालू आहे. आणि मग दुपारच्या वेळामध्ये मग असं भाज्या वगैरे सरांनी पण आणल्या होत्या आणि गावावरनं पण ताईनी दिल्या होत्या, मग त्या जरा क्लीन केल्या, कारण मग नाही बघितलं तर मग सडून वगैरे जातात, त्यामुळे मग त्या पण क्लीन करत बसली होती. आता चहा थोडा जास्तीचा ठेवला आहे आलं वगैरे घालून, कारण मुलांना पण चहाबरोबर काहीतरी खायला देते. त्यांचा स्कूलमधून येण्याचा टाईम झालेलाच आहे, तर इतक्यात येतीलच आता एक पाच सात मिनटामध्ये. आणि मी इथे चहा घेतलेला आहे. तर मृणाल काही आज स्कूलला गेला नव्हता, तर मृदुलाच गेलेला आहे, त्यामुळे मग मृणालला पण चहा दिला आहे.
आणि सरांना माझ्यासाठी घेतला आहे, तर मृदूल आल्यावर घेईलच. दूध गरम करायला ठेवलं, डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि वड्या. तर आता खायला पण इच्छा होत नाही आहे, पण काहीतरी तर गोळ्या औषधं घ्यायची म्हटल्यावर खायला लागतंच आहे. तर असं हे माझं दिवसभराचं रुटीन, सारखं काही ना काही चालू आहे. आणि आपण आजारी असल्यावर आपणच स्वतःला असं फ्रेश ठेवायचं किंवा घरामध्ये सुद्धा आपण असं ह्या पावसाळी वातावरणामध्ये स्वतःला फ्रेश ठेवायचं. आणि मला असं म्हणजे स्वामींचं नामस्मरण किंवा एक माळ जप केलेला की खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे मी असं सकाळ संध्याकाळ मी पूजा करत असते. तुळशीला पण अगरबत्ती, दिवा वगैरे लावते. आणि त्याचबरोबर संध्याकाळचं मग कालभैरवाष्टक मी बोलते. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की स्वामी सेवा वगैरे कशी करायची ते. तर तीन अध्याय सारामृत पोथीचे अकरा माळी जप. तर हे मला रोज करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग मी अकरा गुरुवार वर्षातून एकदा करत असते. तर अकरा गुरुवारामध्ये ती सेवा येतेच आहे. तर आता हा माझा दुसरा गुरुवार येईलच. तर थोडा विकनेस जाणवला आणि भूक लागल्यासारखं झालं. मग इथे दोन अंजीर, दोन बदाम आणि दोन काजू घेतलेले आहेत. तर ते खाल्लं ना की मग जरा थोडी एनर्जी येईल म्हटलं. मग देवपूजा केली आणि ते खायला घेतलं. तर असं मुलांना वगैरे मी अधूनमधून देते, मी पण घेते, सर पण खातात. आणि आजारी असल्यावर चवच लागत नाही कशाला, परंतु आपल्याला स्वतःला एनर्जी येण्यासाठी आपण ह्या गोष्टी करणं गरजेचंच आहे. कारण आपल्याला कोणी आणून देणार नाही, आपल्याला स्वतःलाच घ्यायचं असतं. त्यामुळे आपण आपल्या स्वतःचीच काळजी घ्यायची. तर ते इथे पीठ भिजवायला घेतलेलं आहे. डाळ भाताचा कुकर लावला, वडी दुपारीच करून ठेवली. आता वड्या तळा तळेल आणि इथे नैवेद्य दाखवून मग मी नंतर मग जेवायला घेणार आहे. तर आता इथे पीठ भिजवायला घेतलेलं आहे. तर असं हे आपण गृहिणींनी रुटीन ठेवायचं की घरामध्ये फ्रेश वातावरण, आनंदी वाटावं सगळ्यांना. तर आपण नेहमी बघा स्वतःमध्ये बिझी राहायचं. आजूबाजूला जेवढं आपण बाहेर लक्ष कमी देऊ ना तेवढं आपल्यासाठी, आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे. कधी कधी काय होतं की समोरचा बदलणारा नसतो, त्यामुळे आपण स्वतःतच बदल करणं गरजेचं आहे. पण स्वतःला बदलायचं आणि पॉझिटिव्ह राहायचं, काही होत नाही. आयुष्य हे कित्येक दिवसाचं आहे. माणसाला माणसाने माणसासारखं वागावं किंवा जपावं हे. पण आता कसं चाललं आहे की जो वर चालला आहे त्याला खाली कसं खेचायचं किंवा म्हणजे आपल्या पुढे कोणाला जाऊ द्यायचं नाही. किंवा काही माणसं अशी असतात की समोरच्यामध्ये चांगलं बघण्यापेक्षा नेहमी वाईटच बघत असतात. आणि पण असं वाटतं की जाऊ द्या, शेवटी कसं आहे, हे कलियुग आहे, आपण कोणाला बदलू शकत नाही. कारण समोरच्याला बदलण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे आणि स्वतःला फ्रेश ठेवायचं, नेहमी स्वतःचा फॅमिलीचा विचार करत राहायचं आपण. आणि चुका कोणाच्या हातून होत नाही, शेवटी माणूस आहे, मा चुका ह्या प्रत्येकाकडनं होतात. तर लोकं देवामध्ये चुका काढतात, आपण तर माणूस आहोत, त्यामुळे आपण नेहमी स्वच्छ मनाने चांगल्या मनानेच राहायचं. असो, आता इथे डाळीला फोडणी दिली, भात झालेला आहे, वडी कापून घेतली आणि चपाती बनवून घेतली. तर जेवायच्या वेळेलाच वडी तळून घेते. वडी खूप छान झाली आहे. दुपारी बनवली, थोड्या वेळ थंड होऊन दिली आणि असं थंड होऊन कापली ना की वडी खूप छान कापता येते. आणि चिंचगूळ घालून केलेली आहे ना, त्यामुळे ती खूपच छान लागते चवीला. परंतु आता मुलांना आवडते, सरांना आवडते, म्हणून इथे आळूची पानं आणि गावाकडनं आणली ना, ताईने दिली तरच मी आळूची पानांची वडी करते. कारण काय होतं, इथं मार्केटमधून आणली ना तर घसा खूप वेळा खाजवतो, त्यामुळे मी इथून सहसा आणतच नाही. तर आता आणि तेल पण कमी लागतं, त्यामुळे छोटी कढईमध्ये तेल ठेवलं आहे आणि आता वडी तळून घेते. तर असं माझं दिवसभराचं रुटीन होतं आणि दिवसभरात भरपूर सारी कामं केली. आजारी म्हणता म्हणता खूपच कामं झाली, परंतु उठत बसत केली. दिवस पण कसा गेला कळला नाही आणि माइंड पण छान फ्रेश झालं तसंच. आणि मुलांचं लक्ष सारखं असतं आई पप्पाकडे, त्यामुळे मुलं सारखं विचारत असतात, आई बरं वाटते का, बरं वाटते का, त्यामुळे त्यांच्यासाठी उठावंच लागतं आणि स्वतःला उभारी द्यायची आणि पुन्हा नव्याने आपण फ्रेश व्हायचं, असंच चाललेलं आहे. आणि त्यासाठी मी स्वतःची खूप काळजी घेते, कारण मला माहिती आहे की आजारी पडलं तर घरामध्ये खूपच काही म्हणजे मुलांकडे बघायला कोणी नाही किंवा उठ म्हणजे आजारी असला तर उठवत पण नाही, काही करायला इच्छा होत नाही आपली, परंतु तसंच करायचं. असो, आता इथे जेवण बनवून झालं नाही दाखवून जेवायला घेतो.
मुगाला पण छान मोड आलेले आहे, तर आता उद्या डब्यासाठी मुगाची भाजी बनवणार आहे. आणि तसेच आता इथे संध्याकाळी परत बसली होती, तर माझं वॉलड्रॉप मी सगळं आवरलं. जुनी कपडे सगळे साईडला काढले. तर जुनी कपडे म्हणण्यापेक्षा तर चांगले चांगले ड्रेस आहेत, तर ते घालून पण कंटाळा आलेला आणि खूप पसारा होतो आणि उगाच ठेवून ठेवून काय करणार, मग ते असं गरीब लोकं तरी घालतील म्हणून हे बघा एवढे चांगले चांगले ड्रेस मी काढलेले आहेत. ते एवढी सगळी जुनी कपडे अशी मी आणि नवे खट ड्रेस आहेत, म्हणजे फार पण नाही जास्त वापरलेले, त्यामुळे मग ते लोकं आवडीने घालतात असं. तर आता मी त्यांच्यासाठी ते काढलेले आहे साईडला आणि माझं वॉलड्रॉप मी आता इथे नीटनेटकं आवरलेलं आहे. तर हे बघा, तर माझा व्हिडिओ मी इथे एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.